नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या गोपाळ स्टडी टार्गेट YouTube चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्र पोलीस भरतीला येणारे महत्त्वपूर्ण प्रश्न, विशेष सामान्य ज्ञान. चला तर मग डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 1 आहे मित्रांनो, भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत भाकरा नांगल धरण, जायकवाडी धरण, हिराकुंड धरण आणि येलदरी धरण. तर भारतातील जे सर्वात लांब धरण आहे ते कोणते? हिराकुंड धरण. हिराकुंड धरण हे महानदीवर आहे. कोणत्या नदीवर? प्रश्न जर आला की हिराकुंड धरण कोणत्या नदीवर आहे? महानदी. महानदी कुठे येते? ओडिशामध्ये. ओडिशामधील महानदीवर हिराकुड धरण हे आहे. चला नेक्स्ट प्रश्न. आज थोडी तब्येत बरोबर नाही, त्याबद्दल सॉरी. छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण कोणत्या किल्ल्यावर गेले? छत्रपती शिवाजी महाराजांचे जे बालपण होते ते कोणत्या किल्ल्यावर गेले? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत रायगड, प्रतापगड, शिवनेरी आणि जंजिरा. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा कुठे झाला होता? शिवनेरीवर. शिवनेरी. शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? पुणे जिल्ह्यामध्ये येतो. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये. तर जिथे त्यांचा जन्म झाला त्याच ठिकाणी त्यांचे बालपण पण गेले. त्यामुळे प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शिवनेरी, ऑप्शन क्रमांक सी. सॉरी. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 3 आहे मित्रांनो, जागतिक कामगार दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक कामगार दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत 26 जानेवारी, 1 मे, 20 फेब्रुवारी आणि 15 ऑगस्ट. जागतिक कामगार दिवस आहे ते आपण 1 मेला साजरा करतो. 1 मेला. त्यासोबत आपण महाराष्ट्र दिन पण साजरा करतो. आपला महाराष्ट्र पण, महाराष्ट्राची निर्मिती पण 1 मे 1960 रोजी झाली होती. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 4 आहे मित्रांनो, भारतातील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? भारतातील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत कंचनजंगा, हरिश्चंद्रगड, सातमाळ आणि नंदादेवी पर्वत. भारतातील जो सर्वात उंच पर्वत आहे तो कंचनजंगा आहे. कंचनजंगा हे कोण्या राज्यामध्ये? कंचनजंगा हे पर्वत आहे ते सिक्कीम या राज्यामध्ये. कोणत्या राज्यामध्ये तर सिक्कीम. सिक्कीम. सिक्कीमची राजधानी काय? तर गंगटोक. सिक्कीम या राज्याची राजधानी गंगटोक ही आहे. आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? तर कळसुबाई. कळसुबाई हा महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 5 आहे मित्रांनो, भारतीय संविधानाचे जनक, भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून आपण कोणाला ओळखतो? तर भारतीय संविधानाचे जे शिल्पकार आहेत, तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, महात्मा गांधी, पंडित नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सुभाषचंद्र बोस. तर भारतीय संविधानाचे जे शिल्पकार आहेत ते कोण आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ऑप्शन क्रमांक सी. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 6 आहे मित्रांनो, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत वाघ, बिबट्या, शहामृग आणि शेकरू. महाराष्ट्राचा जो राज्य प्राणी आहे तो शेकरू आहे, ऑप्शन क्रमांक डी. चला तर बघा, प्रश्न क्रमांक 7 आहे मित्रांनो, भारताचे पहिले नौदल तळ कुठे आहे? भारताचे जे पहिले नौदल तळ आहे ते कुठे आहे? तर आपल्याकडे ऑप्शन कोची, मुंबई, गोवा आणि विशाखापट्टणम. जे भारतातील जे पहिले नौदलाचे तळ होते ते मुंबई येथे होते, मुंबई, ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 8 आहे मित्रांनो, भारताचा मँचेस्टर कोणते शहर आहे? भारताचे जे मँचेस्टर आहे ते मँचेस्टर म्हणून आपण कोणत्या शहराला ओळखतो? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मित्रांनो, मुंबई, पुणे, अहमदाबाद आणि नागपूर. <coughs> सॉरी, तर भारताचा मानचेस्टर म्हणून आपण अहमदाबाद या शहराला ओळखतो. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 9 आहे मित्रांनो, क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत राजस्थान, गोवा, सिक्कीम आणि मध्य प्रदेश. तर राजस्थान तर हे भारतातील सर्वात मोठं राज्य आहे क्षेत्रफळानुसार आणि सगळ्यात छोटं म्हणलं तर गोवा. जर आपल्याला प्रश्न असा आला की लोकसंख्येनुसार सर्वात लहान राज्य कोणतं आहे, लोकसंख्येनुसार म्हणलं तर सिक्कीम येते. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मुंबई शहर, ठाणे, धाराशिव आणि परभणी. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील जो सर्वात लहान जिल्हा आहे तो मुंबई उपनगर किंवा मुंबई शहर आपण म्हणू शकतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए. पर्यायामध्ये कधी कधी मुंबई शहर पण असू शकतं, कधी कधी मुंबई उपनगर पण असू शकतं. पर्यायानुसार तुम्ही आन्सर द्या. प्रश्न क्रमांक 11 आहे मित्रांनो, हरित क्रांतीचे जनक कोण होते? हरित क्रांतीचे जे जनक होते तर कोण होते भारतामध्ये? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत नॉर्मन बॉर्लॉग, MS Swaminathan, Vardhan Mehta आणि मोतीलाल नेहरू. तर जे हरित क्रांतीचे जनक होते भारतामध्ये ते होते MS Swaminathan. <coughs> Sorry. Next, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोण? भारतातील जी पहिली महिला मुख्यमंत्री होती ती कोण आहे? भारताची नाही विचारलं, भारतातील विचारले, म्हणजे ती कोणत्या तरी राज्याची असतील. पर्याय क्रमांक ए आपल्याकडं सुषमा स्वराज, इंदिरा गांधी, सरोजिनी नायडू, सॉरी तर थोडं प्रिंट मिस्टेक झाले, सुचेता कृपलानी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सुचेता कृपलानी. सुचेता कृपलानी या कुठल्या होत्या मुख्यमंत्री? तर उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्याच्या त्या पहिल्या मुख्यमंत्री होत्या. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, संत तुकाराम महाराजांची समाधी कुठे आहे? श्री संत तुकाराम महाराजांची समाधी कुठे आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत पंढरपूर, आळंदी, देहू आणि पैठण असेल. सॉरी, इथे पण प्रिंट मिस्टेक आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे मित्रांनो? देहू. देहू या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची समाधी आहे. आणि आळंदी येथे कोणाची आहे? आळंदी येथे विचारलं तर संत ज्ञानेश्वर महाराजांची आहे. नेक्स्ट, हा लगेच प्रश्न पण इथे, पंढरपूर येथे कोणत्या देवतेचे मंदिर आहे? पंढरपूर येथे कोणत्या देवतेचे मंदिर आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मित्रांनो विठोबा, खंडोबा, गणपती आणि दगडूशेठ गणपती. तर पंढरपूर येथे श्री विठू माऊलीचं मंदिर आहे, ऑप्शन क्रमांक ए. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, कोणार्क सूर्य मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणार्क जे सूर्य मंदिर आहे ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत उत्तर प्रदेश, पंजाब, मध्य प्रदेश आणि ओडिशा. तर मित्रांनो जे कोणार्क सूर्य मंदिर आहे ते ओडिशा या राज्यामध्ये आहे. <coughs> सॉरी, ओडिशा या राज्यामध्ये आहे. आणि जर दुसरं ऑप्शनमध्ये जर ओडिशा नसेल, नाही ओडिशा तर असणारच कोणार्क विचारलं, दुसरं जर मोढेराचं सूर्य मंदिर विचारलं तर ते कुठे येतं? गुजरातमध्ये. मोढेराचं सूर्य मंदिर विचारलं तर ते येते गुजरातमध्ये. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 16 आहे मित्रांनो, भारतातील भारतीय नौदल दिन कधी साजरा केला जातो? भारताचा जो नौदल दिवस आहे तो कधी साजरा केला जातो? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत 26 जानेवारी, 4 डिसेंबर, 15 ऑगस्ट आणि 1 मे. तर भारतीय नौदल दिवस आपण 4 डिसेंबरला साजरा करतो. 4 डिसेंबरला आपण भारतीय नौदल दिवस साजरा करतो. 26 जानेवारीला आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो. 15 ऑगस्टला आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो आणि 1 मेला आपण महाराष्ट्र राज्याचा स्वातंत्र्य दिवस साजरा करतो. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, सह्याद्रीचे कवी म्हणून कोणाला ओळखले जाते? सह्याद्रीचे कवी म्हणून आपण कोणाला ओळखतो? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत कवी कुसुमाग्रज, बहिणाबाई चौधरी, राम गणेश गडकरी आणि गो नी दांडेकर. तर सह्याद्रीचे कवी म्हणून आपण गो नी दांडेकर यांना ओळखतो.
नेक्स्ट, भारताच्या पहिल्या महिला प्रधानमंत्री कोण आहेत? भारताच्या पहिल्या महिला प्रधानमंत्री कोण आहेत? तर ऑप्शन बघा खाली. ऑप्शन नंबर 1 आहे सोनिया गांधी, इंदिरा गांधी, सरोजिनी नायडू आणि प्रतिभाताई पाटील. तर भारताच्या ज्या पहिल्या पंतप्रधान आणि प्रधानमंत्री आहेत त्या श्रीमती इंदिराताई गांधी, Indira Gandhi, option number B. Next, प्रश्न क्रमांक 19 आहे मित्रांनो, महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती आहे? महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत हिंदी, इंग्रजी, मराठी आणि उर्दू. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्राची जी राज्यभाषा आहे तर ती कोणती आहे? मराठी. नेक्स्ट, <coughs> सॉरी, प्रश्न क्रमांक 20 आहे मित्रांनो, भारताच्या राष्ट्रध्वजाच्या तिरंग्यामध्ये किती प्रकारचे रंग आहेत? जो आपला तिरंगा ध्वज आहे त्यामध्ये एकूण किती प्रकारचे रंग आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर खूपच सोपं आहे. तिरंगा ध्वजामध्ये एकूण किती प्रकारचे रंग आहेत? तर 3 प्रकारचे, ऑप्शन क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 21 आहे मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो 1862 मध्ये. 1862 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 22 आहे मित्रांनो, भारतीय तत्वज्ञानाचे जनक कोणाला मानले जाते? भारतीय तत्वज्ञानाचे जे जनक आहेत ते आपण कोणाला मानले जाते? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत शंकराचार्य, विवेकानंद, दोन ऑप्शन खाली आहेत रामानुजाचार्य आणि दयानंद सरस्वती. तर भारतीय तत्वज्ञानाचे जे जनक आहेत ते आपण शंकराचार्य यांना मानले जाते. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 23 आहे मित्रांनो, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण आहेत? महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण आहेत? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत श्री श्री प्रकाश, जगन्नाथ काशीनाथ शहा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, गो नी दांडेकर. तर महाराष्ट्राचे जे पहिले राज्यपाल आहेत ते श्री श्री प्रकाश हे आहेत, ऑप्शन क्रमांक ए. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 24 आहे मित्रांनो, मराठा साम्राज्याची राजधानी कोणती आहे? जो मराठा साम्राज्य होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं, त्यांच्या साम्राज्याची राजधानी कोणती आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत प्रतापगड, रायगड, शिवनेरी आणि सातारा. तर मराठा साम्राज्याची जी राजधानी आहे ती रायगड ही आहे. नेक्स्ट, <coughs> सॉरी, भारतातील कोळसा राजधानी कोणते शहर आहे? त्याला विचारले भारतातील जी कोळसा राजधानी आहे, म्हणजे ज्या ठिकाणी कोळशाचं उत्पादन हे सर्वाधिक होतं, तर ते कोणतं शहर आहे? आपल्याकडे पर्याय आहेत नागपूर, धनबाद, चंद्रापूर आणि बेलोरी. तर कोळसाची जी राजधानी म्हणून आपण धनबाद ह्या शहराला ओळखतो. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 26 आहे मित्रांनो, भूटान या देशाचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? भूटान जो देश आहे त्या देशाचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत बघा खाली. ऑप्शन नंबर ए आहे फुटबॉल, तिरंदाजी, हॉकी आणि क्रिकेट. तर भूटान या देशाचा जो राष्ट्रीय खेळ आहे तो तिरंदाजी हा आहे, ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 27 आहे मित्रांनो, भारतातील लोहपुरुष म्हणून आपण कोणाला ओळखतो? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत पंडित जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल, गांधीजी आणि सुभाषचंद्र बोस. तर भारतातील लोहपुरुष म्हणून आपण सरदार वल्लभभाई पटेल यांना ओळखतो, ऑप्शन क्रमांक बी. <coughs> सॉरी, आज तब्येत थोडी ठीक नाही. प्रश्न क्रमांक 28 आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज यांची समाधी आहे? तर महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज यांची समाधी आहे? तर आपल्याकडे ऑप्शन पंढरपूर, आळंदी, देहू आणि शिर्डी. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी कुठे आहे? आळंदी येथे आहे. देहू येथे कोणाची? संत तुकाराम महाराज. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 29 आहे मित्रांनो, नागार्जुन सागर धरण कोणत्या नदीवर आहे? जे नागार्जुन सागर धरण आहे ते कोणत्या नदीवर आहे? ब्रह्मपुत्रा, कावेरी, तापी आणि कृष्णा. तर मित्रांनो नागार्जुन सागर जे धरण आहे ते कृष्णा नदीवर आहे, आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या बाउंडरीवर आहे. नेक्स्ट लास्ट प्रश्न आहे मित्रांनो 30 नंबर, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कोठे आहे? छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कोठे आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत मुंबई, औरंगाबाद, नागपूर, <coughs> शेवटचा ऑप्शन खाली पुणे. तर बघा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जे आहे ते मुंबई येथे आहे. तर हे होते मित्रांनो पोलीस भरतीला येणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. जर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आपल्याला रोज बघायला मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.